हॅलो, मी माधुरी आणि आज माझ्या बागेतील भाज्यांची हार्वेस्टिंग करूया. इथे बघा भेंडी लावलेली आहे आणि भेंडी ही ग्रो बॅगमध्ये लावलेली आहे. तुम्ही पण एकदा लावून बघा. जेव्हापासून मी लावली तेव्हापासून मला दोन दोन दिवसांनी भेंडी खाण्यासाठी मिळते आणि मी बाजारातून एकदाही विकत आणलेली नाही आणि ही भेंडी पूर्णपणे ऑर्गॅनिक आहे. इथे मी ग्रो बॅगमध्ये भेंडी लावलेली आहे आणि ही ग्रो बॅग पंधरा बाय पंधराची आहे आणि बघा किती उंच भेंडी झालेली आहे आणि भेंडी पण लागलेली आहे. इथे मी जेव्हापासून भेंडी लावली तेव्हापासून एकदाही बाजारातून विकत आणलेली नाही आणि ही भेंडी मला दोन दोन दिवसातून खाण्यासाठी मिळते. म्हणून तुम्ही पण तुमच्याकडे जागा जर असेल तर नक्की लावून बघा. आणि भेंडी लागल्यावर भेंडीची वेळच्या वेळी हार्वेस्टिंग करावी, नाहीतर भेंडी ही कडक होऊन जाते. आणि भेंडीची चांगली वाढ होण्यासाठी भेंडीला मी गांडूळ खत आणि शेणखत दिलेलं आहे, त्याच्यामुळे मला चांगली भेंडी भेटते. ही बघा आज मला एवढी भेंडी भेटलेली आहे. आणि हे माझं वरचं टेरेसचं गार्डन आहे. इथे बघा गिलके लागलेले आहेत आणि आत्ताच सुरुवात झालेली आहे म्हणून मला फक्त तीन भेटलेले आहेत. गिलक्यांची वेल पसरण्यासाठी त्याला नेट बांधायचं. नेट बांधल्यामुळे त्याला सपोर्ट भेटतो आणि ते सगळीकडे चांगले पसरतात आणि चांगल्या पसरल्यामुळेच आपल्याला चांगली फळं भेटतील. यांनासुद्धा मी गांडूळ खताचाच वापर करते. आणि ही गिलक्यांची वेल मी मोठ्या ग्रो बॅगमध्ये लावलेली आहे. आणि बघा एका साईडने गिलके लावलेले आहेत आणि एका साईडने ही वर टेरेसवरती वरती भेंडी लावलेली आहे आणि यालासुद्धा भेंडी लागलेली आहेत. आणि माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि इथे मी पूर्ण भेंडी तोडून घेते. ही बघा मला आज एवढी भेंडी आणि गिलके.